ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्र जीत. गीतेच्या 22व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 13वा. पितामह भीष्माचार्य असोत किंवा द्रोणाचार्य असोत, आपण पाहिलं की ते कशा पद्धतीने आपला जो म्हातारपणी जो सांभाळतो त्याचा, त्या दुर्योधनाचा ते पदर पकडतात, लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मग त्यांना चाड राहत नाही कुठल्याही प्रकारच्या त्यांच्या वर्तणुकीची, आणि ते ज्या प्रकारचं वर्तन करतात ते त्यांना शोभत नसूनसुद्धा त्यांना प्रत्यक्षामध्ये पांडवांची बाजू सुद्धा योग्य वाटते किंवा पांडवांचीच बाजू त्यांना घ्यायची आहे, तरीसुद्धा ते दुर्योधनाच्या बाजूने उभे आहेत, कारण तो त्यांना या वयामध्ये सांभाळतोय दुर्योधन. अशा प्रकारे जे वृद्ध पहा आजकालसुद्धा दिसतात आपल्याला की म्हातारपणी जो सांभाळतो किंवा जी सांभाळते त्यांच्या बाजूने ती कोणतीही गोष्ट, कुठलाही निर्णय घ्यायला तयार असतात. तर अशा प्रकारची अवस्था किंबहुना असुरक्षिततेच्या पोटी हा घेतलेला निर्णय आहे पहा. आणि मग त्यांच्यासारखीच त्यांची सेना पण आहे. काय करते त्यांची सेना? ततः शंखाश्च भैर्यश्च पनवानक गोमुखाः सहसेवाभ्य हन्यंत स शब्दस्तुमुलो अभवत. स्तुमुलो मोठा शब्द झाला. अर्थ असा आहे की त्यानंतर शंख आणि भेरी, नगारे तसेच ढोल, मृदंग आणि रणशिंगे वाद्ये एकदमच वाजू लागली. त्यांचा तो शब्द किंवा नाद अत्यंत भयंकर असा झाला. भाषांतर ऐकूया. त्यानंतर शंख, भेरी, ढोल, रणशिंग यांचा एकदमच भयंकर नाद करीत जोरदार आवाज झाला. व्याख्या अशी आहे, ततः शंखाश्च भैर्यश्च पनवानक गोमुखाः. या ठिकाणी भीष्माचार्यांनी जरी युद्धारंभाची घोषणा करण्यासाठी शंख वाजविला नव्हता, तर दुर्योधनाला प्रसन्न करण्याकरिताच शंख वाजविला होता. परंतु कौरव सैन्यांनी भीष्माचार्यांचे हे शंखवादन म्हणजे युद्ध सुरू झाल्याची घोषणाच समजली. म्हणून भीष्माचार्यांनी शंख वाजवल्याबरोबर कौरव सैन्यातील शंखादी रणवाद्ये एकदम वाजू लागले. मॉब सायकॉलॉजी आपण ज्याला म्हणतो ती पहा प्राचीन काळामध्ये ह्या अशा पद्धतीने अर्जुन विषाद योगामध्ये कशी वर्णन केलेली आहे. एकाला जांभई आली की दुसऱ्याला येते. मग इथे भीष्माचार्यांनी शंख वाजवला, सगळ्यांनी शंख वाजवले. त्यांना वाटलं की ते युद्ध चालू झालं वाटतं, पण त्यांनी कोणती कोणती वाद्य वाजवलेत आपण पाहूया. शंख म्हणजे शंख समुद्रात उत्पन्न होतात. हे भगवंताच्या पूजेच्या वेळी आरती ओवाळत असताना उपयोगात आणतात आणि मंगलकार्य प्रसंगी तसेच युद्धारंभी तोंडाने हवा फुंकून हे वाजवले जातात.
भेरी. भेरीला नगारे असे म्हणतात. मोठ्या आकाराच्या नगाऱ्यांना नौबत म्हणतात. हे नगारे लोखंडांनी बनवलेले असतात आणि म्हशीच्या कातड्यांनी मढवलेले असतात. भेरी हे मोठे मोठे नगारे असतात, आपण पाहिले असतील मंदिरातून वगैरे. आणि त्यांच्यावर कातडं जे चढवलेलं असतं ते म्हशीचं कातडं चढवलेलं असतं. आणि हे सगळ्या जाती धर्माच्या मंदिरामध्ये सापडतात बरं का. अगदी शाकाहारी देवांना सुद्धा वाजवले जातात. हे लाकडाच्या दांड्यांनी वाजवले जातात आणि हे देवालयात तसेच राजे लोक आपल्या किल्ल्यांमध्ये ठेवतात. उत्सव आणि मंगल कार्यप्रसंगी हे प्रामुख्याने वाजवले जातात. राजांच्या किल्ल्यामध्ये हे रोज वाजवले जातात. पणव. पणव ढोलके असे म्हणतात, दोन्ही बाजूंनी ते वाजवतात. हे सुद्धा लोखंडापासून अथवा लाकडापासून बनवितात आणि बकऱ्याच्या कातड्यांनी मढवलेले असतात. ही कातडी कमवलेली असतात अर्थातच, आणि ती ताणून त्याच्यावरती त्या लोखंडावरती चढवलेली असतात. ती एका बाजूला ती खूप ताणलेली असतात. ती जी सैल काही झाली तर त्याचा आवाज विचित्र यायला लागतो. त्याचा आवाज व्यवस्थित टन टन असा आवाज यायचा असेल तर ती कातडी जास्त ताणवायला लागते आणि ती ताणवायच्या सोयी तिथे खुंट्या लावणं हे लावणं आपण पाहिलेलं असेल तर ते केलेलं असतं. यांना हाताने किंवा लाकडाच्या दांड्यांनी वाजवतात. हे आकारात ढोलकीप्रमाणेच असूनसुद्धा ढोलकीपेक्षा मोठे असतात. कार्यारंभी पणव वाजविणे हे श्रीगणेशाच्या पूजेप्रमाणे शुभ मानले जाते. आनक. आनकाला मृदंग असं म्हणतात. ह्यांना पखवाजही म्हणतात. यांचा आकार लाकडापासून बनवलेल्या ढोलक्याप्रमाणे असतो. हे मातीपासून बनवतात आणि कातड्यांनी मढवतात. कुठल्या असं नव्हे, पण कातड्यांनी मढवतात. आनक हाताने वाजवले जाते. गोमुख. गोमुखाला रणशिंग असे म्हणतात. यांचा आकार सापासारखा नागमोडी वाकडा तिकडा असतो आणि याचे तोंड गाईच्या तोंडासारखे असते. हे तोंडाने हवा फुंकून वाजवले जातात. सहसेवाभ्य हन्यंत म्हणजे कौरव सेनेत अत्यंत उत्साह होता म्हणून भीष्माचार्यांनी शंख वाजवल्याबरोबर त्यांच्या सैन्यातील सर्व रणवाद्ये एकदमच वाजू लागली. वाद्ये वाजवण्यास उशीर अथवा परिश्रम लागले नाहीत, सहजच ती वाजू लागली असं म्हणतात. हे पुन्हा तोच विषय आहे, मॉब सायकॉलॉजी. युद्धासाठीच जमलेले आहेत पहा तिथे, आणि प्रत्येकाच्या हातामध्ये शस्त्रास्त्र आहेत आणि ते युद्धासाठी सज्ज असताना त्यांचे हात शिवशिवत आहेत पहा. आणि कुठेतरी अशा प्रकारची आता युद्ध सुरू झाल्यासारखीच घोषणा पितामहांचा जो शंख आहे तो वाजवल्यानं गेल्यानंतर त्यांनीसुद्धा आपापले ही सगळी रणवाद्य वाजवायला सुरुवात केलेली आहे. कर्माला अत्यंत सुलभतापूर्वक दर्शवण्यासाठी जिथे कर्म इत्यादीलाच कर्ता बनवला जातो त्याला कर्तम करतो कर्म करतो प्रयोग म्हणतात. जसे कुणी लाकूड कापत आहे तर या कर्माला सुलभ दर्शनासाठी लाकूड कापले जात आहे असा प्रयोग केला जातो. तसेच येथे वाद्ये वाजवली गेली असा प्रयोग व्हावयास पाहिजे होता, परंतु वाद्ये वाजवण्यात सुलभता दर्शवण्यासाठी, सेनेचा उत्साह दाखवण्यासाठी वाद्ये वाजू लागली. ती काय आपोआप नाही वाजू लागली. आपण म्हणतो सायकल चालू लागली, त्याच्यावर स्वार असतो ना, मोटर चालू लागली मग त्याच्यावर ड्रायव्हर असतो ना, तसं वाद्ये वाजू लागली म्हणजे पितामह भीष्मांच्या ज्या सेना नायकांनी किंवा ते वादकांनी वाद्ये वाजवायला सुरुवात केली. पहा, म्हणजे वाद्ये वाजू लागली असा प्रयोग केला गेला आहे. सशब्द तुमुलो अभवत. वेगवेगळ्या विभागात आणि तुकड्यांमध्ये उभ्या असलेल्या कौरव सैन्याने वाजवलेल्या शंखादी रणवाद्यांचा नाद फार भयंकर झाला. अर्थात हा आवाज भयंकर मोठ्याने घुमत राहिला. परंतु आपण ऐकलेलं आहे की जो गरजते है वो बरसते नाही. ते कौरव सैन्य जवळजवळ 40 लाखांनी पांडव सैन्यापेक्षा जास्त होतं. यांच्याकडे 7 अक्षौहिणी आणि कौरवांकडे 11 अक्षौहिणी सेना होती. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा हा शब्द खूप मोठा झालेला आहे म्हणतात. ते म्हणतात सशब्द स्तुमुलो भवत, असा होणार नाही असा विलक्षण असा मोठा नाद झाला. परंतु तरीसुद्धा हे संजय धृतराष्ट्राला सांगतोय, पहा त्याचा मोठा आवाज झाला, पण पुढे काय झालं, ज्यावेळेला पांडव सैनिकातल्या काहीच योद्ध्यांनी ज्यावेळेला शंख फुंकले आणि त्यात एक प्रमुख शंख फुंकला गेला, ते झाल्यानंतर आवाज जरी छोटा झाला असला तरी पहा ती बाजू न्यायाची असल्यामुळं त्या बाजूकडून जो प्रभाव निर्माण झालेला आहे तो प्रभाव मात्र अतिशय मोठा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर या ठिकाणी पुढच्या श्लोकाशी या श्लोकाचा संबंध असा आहे की या अध्यायाच्या सुरुवातीलाच धृतराष्ट्राने संजयाला विचारले होते की युद्धक्षेत्रामध्ये माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले. म्हणून संजयाने दुसऱ्या श्लोकापासून 13व्या श्लोकापर्यंत धृतराष्ट्रपुत्रांनी काय केले याचे उत्तर दिले. आता तो पुढील श्लोकापासून संजय पांडूच्या पुत्रांनी काय केले ह्या प्रश्नाचे उत्तर देत आहेत. पण या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने लक्षात येते की जमाव ज्यावेळेला जमलेला असतो तर तो एका मानसिकतेने जमलेला असतो, त्याची योग्य अयोग्यता त्यांनी तपासून पाहिलेली नसते. पहा, आपण कोणत्या बाजूनी उभे आहोत आणि कोणत्या बाजूनी आपण काय करायला चाललो ह्याची कल्पना जमावाला असत नाही. पहा, आणि काही ठिकाणी मात्र म्हणजे पांडवांच्या बाजूनी तुम्ही जर विचार केला तर असं लक्षात येतं की त्यांना निश्चितपणाने माहीत होतं की आपण संख्येने जरी थोडे असलो कौरव स्वतः 100 होते, पांडव 5च होते. कौरवांकडे 110 म्हणजे साधारण 1 कोटी 10 लाखाचं सैन्य होतं आणि पांडवांकडे 70च लाखाचं सैन्य होतं. ते मुठभर होते, कमी होते प्रत्यक्षामध्ये. परंतु तरीसुद्धा त्यांना स्पष्टपणाने माहीत होतं की आपण न्यायाच्या बाजूने उभे आहोत, आपण अधर्माच्या विरोधामध्ये उभे आहोत, आपण धर्माच्या बाजूने उभे आहोत, धर्माचं रक्षण करण्यासाठी उभे आहोत. म्हणून त्यांचा प्रभाव संख्येने कमी असले तरी संख्येने जास्त असलेल्यांच्यावरती जास्त होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. पांडव सर्वच्या सर्व जिवंत राहिले, कौरव 100च्या 100 मारले गेले. पांडवांचा विजय झाला, कौरवांचा पराभव झाला, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळं पांडवांची बाजू धर्माची आहे आणि कौरवांची बाजू अधर्माची आहे, किंवा पांडवांची बाजू न्यायाची आहे आणि कौरवांची बाजू अन्यायाची आहे, ही पुढेसुद्धा काळाच्या ओघामध्ये स्पष्ट झालेली गोष्ट आहे. पहा, धर्माचा नेहमी विजय होतो, सत्याचा नेहमी विजय होतो. खूप लोकांना काहीवेळेला आपल्या मनामध्ये काही अर्थ बसलेले असतात. पहा, जसं मघाशी मी तुम्हाला एका ठिकाणी सांगितलं की शरपंजरीचा अर्थ काय आहे. शरपंजरी म्हणजे बाण घुसलेत आणि बाणाच्या शय्येवर, शर म्हणजे गवतसुद्धा, संस्कृतमध्ये शर म्हणजे गवतसुद्धा, आणि पंजर म्हणजे गवताच्या पिंजऱ्यावर ते त्याच्यावरती गवताच्या ह्याच्यावर झोपवलेलं पितामह भीष्मांना. तशाच पद्धतीने सत्यमेव जयते याचा सुद्धा आपण गैरअर्थ काढलेला आहे. पहा, शेवटी सत्याचाच विजय होतो असं भाषांतर आपण करतो आणि ते तोंडात सुद्धा बसले. पण शब्द तरी पहा कसे आहेत, सत्यम ऐव जयते असे 3 शब्द आहेत त्याच्यामध्ये. सत्यमेव जयतेमध्ये सत्य केवळ विजयी होतं, म्हणजे फक्त सत्याचाच विजय होतो असा त्याचा अर्थ आहे. शेवटीच जिंकायला सत्य काय आहे? आपल्याकडच्या चित्रपटातले पोलीस नाही, सत्य हे नेहमी विजयी होतं हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आपल्याला वाटत असतं फक्त की सत्य पराभूत झालं आहे, तो आपला भास असतो, हे समजून घेतलं पाहिजे. सत्याचा नेहमी सतत विजय होतो. आणि खरा ह्याचा अर्थ जर काढला, भाषांतर जर केलं तर केवळ सत्याचाच विजय होतो असं म्हटलेलं आहे. सत्यमेव जयते, एकमेव सत्य आहे ज्याचा विजय होतो, बाकी कोणाचा विजय होऊ शकत नाही. त्यामुळे सत्याच्या मार्गावर चालणारे हे पांडव आहेत, त्यांचा विजय झालेला आपल्याला दिसेल. आपल्या मनामध्ये सुद्धा कौरव आणि पांडव आहेत, आपल्या बुद्धीमध्ये आहेत, मन, चित्त, अहंकार यांच्यामध्ये आहेत. तर त्यापैकी पांडवांचा विजय व्हायचा असेल तर परमात्म्याचं बोट धरणं आवश्यक आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.